नमस्कार मित्रांनो आपण करत असलेल्या शिवछत्रपती या इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तक वाचनामध्ये आज आपण तानाजी मालुसरे यांच्याविषयी माहिती बघणार आहोत क्रमांक तेरा गड आला पण सिंह गेला मासाहेबांची इच्छा शिवरायांनी जयसिंगास दिलेले तेवीस किल्ले अजून मुघलांकडे होते कोंडाणा हा त्यातलाच एक किल्ला एक दिवस जिजामाता शिवरायांना म्हणाल्या शिवबा कोंडाणासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही तो परत घे पुण्याजवळील कोंडाना स्वराज्यात असावा म्हणून शिवरायही तळमळत होते कोंडाण्यावर मुघलांचा ताबा म्हणजे स्वराज्याला झालेली जखम ही जखम जिजामाता आणि शिवराय या दोघांच्याही मनात सलत होती तानाजी मालुसरे शिवरायने कोंडाना घेण्याचा बेत केला पण कोंडाना जिंकणे अतिशय अवघड होते शिवराय विचार करू लागले या कामगिरीसाठी निवडावे कुणाला कोंडाना सर करण्याची कामगिरी फार कठीण होती तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर नाव आले तानाजी मालुसरे याचे तानाजी आरंभापासून शिवरायांचा साथीदार होता कोकणात महाडजवळ उमरठे गाव आहे तिथला तो राहणारा शिवरायांच्या कामात तानाजीला कुचराई दिरंगाई माहीतच नव्हती शिवाय महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी केव्हाही तयार मोठा हिंमतवान गडी तो अंगाने धिप्पाड होता ताकदीने भारी होता बुद्धीने चलाक होता शिवरायांवर त्याची आलोट भक्ती होती आधी लग्न लग्न कोंडाण्याचे तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता त्याचा एकुलता एक मुलगा रायबा तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती लग्न चार दिवसावर येऊन ठेपले होते तानाजीला वाटले महाराज आणि मासाहेब यांना लग्नाला बोलवावे तो शेलार मामाला बरोबर घेऊन रायबाच्या लग्नाचे आव आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आला शेलार मामाने शिवरायांना लग्नाचे आमंत्रण दिले शिवराय म्हणाले शेलार मामा तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही कारण आम्ही जातीने कोंडाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत शिवरायांचे हे शब्द ऐकताच ताणाजी म्हणाला महाराज ताणाजी जिवंत असताना असल्या जीवावर काम जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार मग आम्ही कशाला का ते काही नाही आधी लग्न कोंडाण्याचे मग रायबाचे कोंडाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार मला आशीर्वाद द्या तानाजीचा बेत ताणाजी कोंडाण्याच्या स्वारीवर निघाला कुंडाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदयभाण हा रजपूत किल्लेदार होता तो मोठा कडक होता गडाला दोन दरवाजे होते दोन्ही ठिकाणी उदयभा भाणाने पक्का बंदोबस्त ठेवला होता तेव्हा गडावर जायचे कसे तानाजीने गडाभोवती टेहाळणी केली पश्चिमेला उंच उंच कडा होत्या त्या बाजूला पहारा त्या बाजूला पहारा नव्हता तानाजीने कडा चढून जायचा बेत केला तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला सूर्याजी तू पाचशे गडी घेऊन कल्याण दरवाजा गा गाठ मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून गडावर येतो गड चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो मग या तुम्ही आत घुसा एकदम धुवा उडवू शत्रूचा चला सूर्याजी आणि तानाजी दोघे दोन वाटांनी निघाले कड्यावरून गडावर रात्रीची वेळ होती तानाजी व त्यांची ते, मावळे कड्याच्या पायथ्याला काळोखात का उभे होते रात किडे किरकिरत होते तानाजीचे पाच सहा तरुण मावळे कडा चढ चर... कडा चढायला पुढे झाले कडा केवढा उंच पण ते कपारीस धरून कोठे फटीत बोटे घालून मोठ्या हिमतीने कडा चढून वर गेले वर जाताच त्यांनी दोराचे टोप एका झाडाला घट्ट बांधले मग काय ताणाजी आणि त्यांचे मावळे दोरावर भराभर वाणाऱ्यासारखे कडा चढून गडावर गेले तानाजीचा पराक्रम इकडे सूर्याजीने आपल्या मावळ्यांसह कल्याण दरवाजा गाठला व तो उघडण्याची ते वाट पाहत राहिले लढाईला सुरुवात झाली उदयभानला खबर लागली नगारा वाजला उदय भाणाचे सैन्य मावळ्यांवर चाल करून आले हातघाईची लढाई सुरू झाली तलवारी तलवारीला तलवारी भिडल्या सपासप वार होऊ लागले ढाली खणाणू लागल्या मशालींचा नाच सुरू झाला मावळ्यांनी कल्याण कल्याण दरवाजा उघडला तानाजी सिंहासारखा लढत होता उदय भाणाने त्याच्यावर झेप घेतली दोघांची झुंज सुरू झाली दोघेही शूरवीर कोणीही हटेना इतक्यात तानाजीची ढाल तुटली त्याने हाताला शेला गुंडाळला शेलावर वाल झेलत तो लढू लागला शेवटी दोघीही एकमेकांच्या वारांनी जबर जखमी झाले आणि धारातीर्थी कोसळले गडाला पण सिंह गेला ताणाजी पडला ते पाहून मावळ्यांचा धीर खचला ते पळू लागले इतक्यात सूर्याजी व त्यांच्या बरोबरचे मावळे कल्याण दरवाजातून येऊन पोहोचले आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला दुःख झाले पण ती वेळ दुःख करण्याची नव्हती लढण्याची होती सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला पळणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला आणि म्हणाला अरे तुमचा बाप येथे मरून पडला आहे तुम्ही असे भागूबाईसारखे काय पळता मागे फिरा मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे कड्यावरून उड्या टाकून मरा नाहीतर शत्रूवर तुटून पडा मावळे मागे फिरले घनघोर लढाई झाली मावळ्याने सर केला पण सर करताना ताणाजीसारखा शूर मोहराधारातीर्थी पडला शिवरायांना ही बातमी कळली त्यांना खूप दुःख झाले गड ताब्यात आला पण सिंहासारखा शूर ताणाजी गेला शिवराय खूप हळहळले आणि म्हणाले गड आला पण सिंह गेला कोंडाण्याचे सिंहगड हे नाव सार्थ झाले ही घटना सन सोळाशे सत्तरमध्ये घडली पुढे उमरठे गावी जाऊन शिवरायांनी रायबाचे लग्न केले धन्यवाद जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा पुन्हा भेटू Nabinने kam hitti sobat